हम्म? काय त्यांनी काढते नाही बाडा.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज देवीचे विसर्जनाचा वेळ असते, तर आज दिवसभर कधीही विसर्जन केलं तरी चालेल. तर घरामध्ये खूप सारं काम होते, कारण रात्री नाचून नाचून थकलो तर झोपून गेलो, बाकीचे कामे तशीच होती. तर सकाळी आम्ही सगळ्यांनी कामं आवरली, पण शूट घ्यायला काही जमलं नाही. आणि त्यानंतर मम्मीने छान मस्त ना खिचडी भात लावला होता मुगाच्या डाळीचा, कारण देवीला विसर्जनाच्या दिवशी ना खिचडी भातीचा नैवेद्य देतो आम्ही. आणि प्रत्येक ताईंची एक म्हणजे वेगळी वेगळी पद्धत असते. तर तर काल खूप छान मस्त असा कार्यक्रम झाला, खूप सगळ्यांनी मस्त आन म्हणजे एन्जॉय घेतला आणि कार्यक्रमात गाणे वगैरे होते. त्यानंतर आम्ही छान मस्त मंगळागौरवर डान्स, मंगळागौरी गाण्यांवर डान्स केला. आणि खरंच देवी पण म्हणजे असं खूप हसरेमुख दिसतंय ना, आणि खूप छान सगळ्यांना खूप जास्त आवडलं. बऱ्याच त्यांनी खूप छान छान कमेंट केल्या आहे, पण वेळ नाही, कारण तुम्हालाही माहिती काम असतं. आणि तर आता मस्तपैकी आज म्हणजे देवीचं आज विसर्जन तर चार वाजता करणार आहे आम्ही. तर आता सकाळी भरपूर काम होतं, कारण जे सकाळपासून घरामध्ये काल सकाळपासून उठल्यापासून म्हणजे पहाटेच उठलेलो आहे, तर पाहुणे वगैरे चालू असतात, तर रात्री खूप थकतो आणि डान्स वगैरे असतात. तर बाकी कामे ठेवून आम्ही म्हणजे बाकी कामे दुसऱ्या सकाळी आवरतो. तर उठल्यापासून सगळं घरातलं आवरलं आहे, सगळं काही स्वच्छता केलेली आहे, भांडे वगैरे खूप सारे असतात ना, पाहुणे वगैरे येत असतात, सगळ्या त्यांना हळदी कुंकवासाठी बोलवलं असतं. तर आता आहे ना इथे सगळं काही ठेवलेलं आहे आणि घरी आवरलं आहे. तर आता खिचडी भात लावलेला आहे मम्मीने, कारण आज देवीला खिचडी भाताचा नैवेद्य दिला जातो. आणि त्यानंतर विसर्जन वगैरे तर तुमच्यासोबत सगळे शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. सकाळीच देवी आईला आहे ना चहा वगैरे दिलेला होता. तर देवीला आहे ना खिचडी भाताचा नैवेद्य दिला. बाळांनाही बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळ्या नैवेद्य केला जातो. तर आम्ही खिचडी भाताचाच नैवेद्य देत असतो. तर आजी, मामा, मामे सगळेजण आलेले होते, चार वाजलेले होते. आता देवीच्या विसर्जन म्हणजे देवीला आता आरती वगैरे करायची आणि त्यानंतर देवीचे घट असतात ना ते हलवायचे, साचे थोडे हलवायचे. तर अशा पद्धतीने देवीचं विसर्जन केलं जातं. तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे वेगवेगळी पद्धत असेल. तर देवीचं विसर्जन करण्यापूर्वी देवीची आरती केली आणि बऱ्याच ताईंना बरेच प्रश्न पडलेले असतात, तर त्याची उत्तरही तुम्हाला भेटेलच. तर कारण म्हणजे प्रसाद काय करतात, ठेवलेल्या वस्तू वगैरे, तर जो प्रसाद असतो ना तो सगळ्या नातेवाईकांना आम्ही प्रसाद म्हणून देतो. आणि आपण म्हणजे आता चार वाजता विसर्जन का केलं आम्ही, तर म्हणजे मुलगी जेव्हा आपण माहेरी जातो तेव्हा आई म्हणते आम्हाला दुपारचं नको जाऊ, चार पाच वाजता घरी जा. तर आपल्या देवीही माहेरी आलेल्या असतात आणि सायंकाळच्या वेळीही आपली लक्ष्मीला आपण घराबाहेर कसं प पाठवणार ना.
तर चार पाच ही योग्य वेळ असते, त्यामुळे आम्ही चार वाजता देवीचं विसर्जन केलं. सगळ्यांनी देवीची आरती केली आणि जेव्हा आहे ना देवी आईचं सगळं काही शृंगार वगैरे म्हणजे साचे वगैरे खाली घेतो ना, तेव्हा एकदम असं सुनं सुनं वाटतं. फक्त एकटा गम गणपती म्हणजे जेव्हा मुलगी आपली माहेरी येते घर एकदम भरल्या भरल्यासारखं वाटतं, कारण मुलीची बडबड वगैरे सगळी चालू असते. आणि जेव्हा मुलगी सासरी जाते ना तेव्हा घर थोडं सुनं सुनं वाटतं ना, तसंच त्याच वेळ आम्हाला पण असं घर आहे ना त्या दिवशी खूप असं सुनं सुनं खाली खाली वाटायचं की म्हणजे घराबाहेर आपल्या जे ज्या दे देवींना विसर्जन केल्यानंतर असं खूप खाली खाली डेकोरेशन पण एकदम खाली खाली वाटत होतं, करमतच नव्हतं. तर मम्मीने आरती वगैरे झाल्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू लावले, त्यानंतर घट वगैरे हलवून दिले, साचेही थोडे हलवले. त्यानंतर मामी साक्षी वहिनी पण आलेल्या होत्या. तर सगळ्यांनी ना म्हणजे आम्ही स देवीचं शृंगार वगैरे काढून घेतला, सगळं आवरावर केली, कारण मम्मी एकटीच असते ना, तर सगळेजण येतात आणि आम्ही सगळेजण आवरलं वगैरे. आणि त्यानंतर पप्पांनाही आम्ही मिठाई वगैरे पाठवले, सगळं व्हिडिओमध्ये आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता देवाची आरती झाली आहे, तर देवी आईचे घट वगैरे काही हलवून दिले म्हणजे विसर्जन. तर विसर्जन करणं म्हणजे घट हलवणं आणि देवीचं हा साचा असतो तो हलवणं. तर आरती वगैरे झाली आणि प्रसाद वगैरे सगळं काही आम्ही घेतलंय आणि काही भरून ठेवला, कारण सगळ्यांना द्यायचा असतो प्रसाद. आणि आता देवीचा शृंगार उतरवतोय. तर आवरासावर चालली, मामी पण आलेले आहे, साक्षी वहिनी पण आलेले आहे मदत.
ते चाटायलंय बाई माझं पण.
त्यानंतर सगळं काय आवरलं आणि आम्ही आराम केला, बाकीचं शूट काही घेता नाही आलं. आणि त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे बघा. तर एवढी सगळी काय पॅकिंग चालली आहे आमची, तर कोणासाठी चालली आहे तर पप्पांसाठी. तर पप्पांचे फ्रेंड ना सुट्टीवर आलेले होते, नाशिकलाच राहतात ते, तर ते पण दर्शनासाठी आले होते. तर एवढे सगळं पप्पांचा व्हिडिओ कॉलही चालू होता, मम्मी पप्पांना दाखवत होती, कारण म्हणजे त्यांच्याकडे वस्तू द्यायच्या होत्या पप्पांना. सगळे काही आपल्या देवीचा सगळा काही प्रसाद पप्पांना ह्या वर्षी भेटणार. तर म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला की प्र पप्पांना सगळं काही प्रसाद भेटणार देवीचा. आणि मी आणि मम्मी तर पॅकिंग करत होतो, करंजा शंकरपाळे, तर शंकरपाळे पण आम्ही एक्स्ट्रा केलेले होते आणि डबे वगैरे आणले होते आम्ही प्लॅस्टिकचे. आणि आता सगळे काही आम्ही डब्यांमध्ये पॅक वगैरे करून देऊ. आणि पप्पांना ज्या वस्तू होत्या ना आवश्यक, पप्पांनी एक दोन वस्तू सांगितल्या त्याही आम्ही दिल्या. तर पप्पा दरवेळेस वस्तू इकडूनच नेत असतात, कारण आपल्यासारख्या वस्तू कुठेच भेटत नाही, त्यामुळे. तर तूप वगैरे, तर कारण आता तिकडे उन्हाळा आहे, तर शंकरपाळे पण चहासोबत वगैरे मम्मीने थोडे एक्स्ट्राच केलेले होते, चिवडा वगैरे. तर मम्मीने पप्पांसाठी खूप छान birthday gift घेतलेले आहे. तर काय आहे पुढं व्हिडिओमध्ये बघा.
कडनं तर आता त्यांची सुट्टी संपली आहे, तर पप्पांसाठी आता आम्ही दे तर आपल्या देवीचा प्रसाद वगैरे सगळे काही पॅकिंग करतोय. आणि पप्पांचा मागच्या मंथमध्ये बर्थडे होता, तर मम्मीने ना पप्पांसाठी मस्त स्मार्ट वॉच घेतलेले आहे, तर ते आता आम्ही पप्पांना देतोय तिकडे. आणि हे मी शर्ट घेतले, टी शर्ट आहे वापरण्यासाठी तिकडे. तर अजून पॅकिंग वगैरे चालू आहे. आणि आता ते काका नाशिकला राहतात, तर त्यांच्याकडे सौरभ भाऊ चालले देण्यासाठी. आणि भुईगलीतल्या आजींचे मामींचे तुम्हालाही माहिती, बरेच त्यांना माहिती आहे की चटणीचा बिझनेस करतात. तर त्यांनी तिळीची चटणी आणि खुरसणीची चटणी पप्पांसाठी बनवून दिली आहे, कारण त्यांच्या चटणीची टेस्ट खूप छान असते. आणि चिवडा वगैरे आणि देवीचा प्रसाद अजून पॅक करायचा, डब्यांमध्ये चालले आमची पॅकिंग करण्याचंच. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर रात्री आम्ही गणपती बघायला गेलो. सईला खूप गणपती बघायला जायचं, गणपती बघायला जायचं. तर इथे गौरीबाबाच्या मंदिरामध्ये लहान मुलांसाठी छोटे छोटे पाळणे आलेले होते बघा. तर खेळाय बसायचं तर होतं, पण घाबरतही होती, त्यामुळे सईचे पप्पा तिला धरून उड्या मारताय. आणि मलाही याच्यामध्ये खूप जास्त भीती वाटते लहान मुलांना सोडायला, कारण लहान मुलं पडतात डोक्यावर इकडे तिकडे. म्हटले नका तिला सोडूच नका. आणि इकडच्या साईडला तर ती अजिबात बसायला तयारच नव्हती. तर इथे म्हणायची नाही मला नाही बसायचं. म्हटलं अगं बस, खूप भारी असतं. तर अजिबात नाही.
त्यानंतर आम्ही गेलो गणपती बघायला डेकोरेशन. तर हे आहे आमचं सिन्नरचं महागणपती, तर मोठा गणपती म्हणून ओळखला जातो आणि खूप छान मंदिर आहे. दरवर्षी खूप जास्त गर्दी असते, लायटिंग वगैरे केलेली आहे. तर महागणपती सिन्नर खूप छान मूर्ती आहे आणि खूप मोठी आहे. तर इथे भैरवनाथाचं मंदिर पण आहे, तिथंही दर्शन घेतलं आम्ही. तर छोटी सई, तर सईला तर देवाबद्दल आहे श्रद्धा, तर सई मस्त जे जे बाब दे देवाचं दर्शन वगैरे घेऊन आली. तर या सिन्नर म्हणजे दरवर्षी खूप जास्त डेकोरे डेकोरेशन असतात, बऱ्याच ठिकाणी देखावे केलेले असतात, पण ह्या वर्षी मला फार कमी ठिकाणी बघायला भेटले. आता ना पण आता सगळीकडे ना खूप छान छान अशा गणपतीचे ना मूर्ती आहे, खूप छान आलेले आहे सगळीकडे. फक्त मोठा गणपती घेतात आणि देखावे वगैरे आता काही जास्त दिसत नाही. तर सिन्नरमध्ये एक दोन ठिकाणी होते देखावे, तर ते बघितले, छान आहे, मस्त आहे सगळीकडे. तर तुम्हीही बघा आमच्या सिन्नरचे मग गणपती जर ज्या ज्या ठिकाणी गेले ना सगळं काही शेअर केलेले आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर एक दोन ठिकाणचे देखावे होते ते तुमच्यासोबत शेअर केले. तर इथं कुंभाराचं होतं देखावा, खूप मस्त होता. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.